अडीच महिन्यांपूर्वी नगर पाथर्डी रोडवर भिंगारच्या विजय लाईन चौकात रात्रीच्या वेळी मोटरसायकल स्वाराला अडवून लुटणाऱ्या तिघांपैकी फरार असलेला एक आरोपी फरदीन खलील शेख वय एकवीस, राहणार मुलान गल्ली भिंगार याला भिंगार कॅम्प पोलिसांच्या पथकाने शुक्रवारी आठ मार्चला राहत्या घराजवळ पकडले. सदर लुटमारीची घटना बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पहाटे एकच्या सुमारास झाली होती. याबाबत रामेश्वर सुधाकर ढवळे, राहणार वडगाव बुद्रुक, जिल्हा पुणे यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी ढवळे हे मोटरसायकलवरून विजय लाईन चौकाच्या मार्गे पाथर्डीच्या दिशेने जात असताना तीन अज्ञात इसमांनी बळजबरीने त्यांच्याकडील वीस हजार रुपये किमतीचा मोबाईल हिसकावून नेला. गुन्हा केल्यापासून आरोपी फरार होते. भिंगार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना शुक्रवारी आठ मार्चला सदर गुन्ह्यातील फरार इसम हा त्याच्या राहत्या घरी येणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाली. ही माहिती मिळाल्याने त्यांनी तात्काळ एक पथक कारवाईसाठी पाठवले. या पथकाने आरोपीच्या घराजवळ सापळा लावला, परंतु पोलिसांची चाहूल लागताच आरोपी पळून जाऊ लागला. त्या पोलिसांनी त्यास पाठलाग करून पकडले आणि त्याच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मनोज महाजन, पोलीस अंमलदार संदीप घोडके, दीपक शिंदे, समीर शेख, अमोल आव्हाड, संदीप थोरात, कैलास शिरसाट, कांतीलाल चव्हाण यांच्या पथकाने केली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.